हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज आपण करणार आहोत sesame toast म्हणजेच तिळाचे टोस्ट. तर चला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहेत 4 ते 5 ब्रेडचे स्लाईस, 3 ते 4 उकडलेले बटाटे, मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर, तीळ घेतलेले आहेत, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, मिरे पावडर, मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. नंतर आता हे बटाटे आपण किसून घेणार आहे. आता हे किसलेले बटाटे मी एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालणार आहे, थोडीशी मिरे पावडर घालणार आहे, हिरवी मिरची घालणार आहे आणि थोडेसे 1 चमचा तीळ घालणार आहे. आता कोथिंबीर घालणार आहे, अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर, थोडासा 1 चमचा मैदा आणि सर्व हे मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा जो गोळा आहे तो आपल्याला ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचा आहे. या प्रकारे हे मिक्सचर आपल्याला ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. थोडंसं दाबूनच आपल्याला ते घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यावर आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि ते थोडे हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी सर्व तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे तेल मी अगोदरच तापायला ठेवलं आहे. त्याच्या अगोदर मी याच्यावर आता कॉर्नफ्लॉवर डस्ट करून घेणार आहे. आता तेल आपलं तापलेलं आहे, यामध्ये मी तळून घेणार आहे. गॅस थोडा मीडियमच करायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा आपल्याला. मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. या प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. या प्रकारे आपला हा toast तयार झाला आहे. दुसरासुद्धा मी तळून दाखवत आहे. तयार झाला आहे आपला toast. आता मी याचे 2 मधोमध स्लाइस करणार आहे. क्रंचीनेस तुम्ही ऐकू शकता, खूप छान लागतात हे. गरमागरम आपण टोमॅटो केचपबरोबर खाऊ शकतो. नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला ही रेसिपी. अगदी बनवण्यास सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. हे बघू शकता तुम्ही, गरमागरम आपण हे केचपबरोबर खाऊ शकतो.